आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Dnyanoba माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. टाळ्यांचा आवाज येत नाही. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
संत ज्ञानेश्वर महाराज.
कांस्टेबल से PSI हुआ वहाँ पर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
सांगणार आपण पालखीच्या निमित्त.
संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची यंदा सालाबादप्रमाणे पालखी सोहळा सुरू झालेला आहे. आज पालखी सोहळा कळसगाव पारंपरिक विसावा क्रमांक 2 या ठिकाणी आम्ही पालखीची वाट बघत आहोत सर्व ग्रामस्थांच्या वतीने. आज जवळजवळ 300 वर्ष झालेले हैबत बाबा आपराळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी पालखी विसावा आयोजित करण्यात आलेला होता आणि या ठिकाणी नैवेद्य व आरतीचा मान हा कळसगावला आहे. याची प्रशासनाने, आळंदी देवस्थानाने योग्य दखल घेऊन त्याचा आदर करून जे आपराळकर महाराजांनी जो निर्णय आखून दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करावी एवढी आमची ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती आहे. कुठल्याही सोहळ्याला आज एक धार्मिक परंपरा असते, तसेच आमच्या कळस गावाला संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन चरणाने पावन झालेलं पारंपरिक धार्मिक गाव आहे. हे गावामध्ये आज वारकरी संप्रदायाचे पुरेपूर पालन करण्यात येत आहे. या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत तंटा झालेला नाही आणि हे गाव एक भूषण गाव आहे आमचं. त्यामुळे आमच्या गावाचा एक आदर राखावा हे आमची ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला, देवस्थानाला नम्र विनंती आहे. यानंतर आमचे सहकारी मित्र, आमचे ज्येष्ठ बंधू दिनेश भाऊ मस्के पाटील दोन शब्द.
माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर माऊलींचं आगमन झालेलं आहे. बोला संत ज्ञानेश्वर महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली
अहो अहो, या ना. कुठलं चॅनल आहे?
दैनिक
काय सांगणार हा?
नमस्कार, मी डॉक्टर रोहित बोरकर, अध्यक्ष, सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. दरवर्षीप्रमाणे श्री संत जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त बऱ्याच ठिकाणी आज आपण मोफत आरोग्य शिबिर, वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी व्यवस्थितपणे लावलेली आहे. बरेच डॉक्टर्स, सिस्टर, नर्सेस या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मोफत औषधामध्ये पूर्णपणे अंगदुखी, ताप, सर्दी, खोकला या सगळ्या गोळ्यांचं वाटप या ठिकाणी आपण करत आहोत आणि सर्व नागरिकांना किंवा वारकरी संप्रदायांना या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. तसेच पुढच्या वर्षीप्रमाणे आपण काही मोफत आरोग्य तपासणीमध्ये डोळे तपासणी असेल, मोफत शस्त्रक्रिया असेल, ह्याचं काही आपण पुढच्या वर्षी नियोजन करणार आहोत. ह्या वर्षीसुद्धा आपण या प्रकारे जी सर्व डॉक्टरांच्या मार्फत तपासणी लावलेली आहे. सर्व वारकरी समाजाला विनंती करतो की आपण येऊन सर्वांनी इथं लाभ घ्यावा वगैरे. आपले काही आजार वगैरे असेल तर तुम्ही तेही आमच्या डॉक्टरांशी बोलू शकता. सर्व डॉक्टर्स टीम्स आपल्या आरोग्य
नगारा आहे, तो नगारखान्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्या नगारखान्यातील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पवित्र असा नगारखान्याचं आगमन या ठिकाणी या सोहळ्यातील सर्व उपस्थित असणारे मान्यवर, नगारा वादक यांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
कोण हो? कोण?
आपला पंढरपूर पर्यंतचा प्रवास सुखकर हो अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा मानाचा नगारखाना आपल्या सर्वांच्या समोर मार्गस्थ होत आहे.
वारकरी बंधू, आपण पंढरपूरला माऊलीला घेऊन पायीवारी करत चाललेलो आहोत. तुमच्या जीवनातली खरी वारी कोणती असेल तर ती व्यसनमुक्त वारी आहे बरं का. आपण रिकामे हेलपाटे घालतोय पंढरपूरला, बिडी ओढत, सिगरेट ओढत, गुटखा खात, तंबाखू खात, ह्या गोष्टी आपल्याला वर्ज्य आहेत. आता विठ्ठलाने आपल्या
आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मानाचं अश्व आणि त्या अश्वाचं आपण सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. यानंतर काही क्षणामध्ये माऊलींचं आगमन होणार आहे. या ठिकाणी आपणा सर्वांना वारंवार विनंती करण्यात येत आहे, आपण दर्शन घेत असताना आपली, आपल्या वडीलधाऱ्या मंडळींची, लहान मुलांची काळजी घ्या अशी विनंती या निमित्तानं करतो.
त्याला बरं आहे राव.
आलेल्या सर्व.
नाही तर किती.
पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या कळस गावातील देवकर परिवारांचे मस्के परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री संत शिरोमणी ज्ञानाचा राजा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले सर्व दिंडी चालक, मालक, टाळकरी, पाळकरी, विनेकरी.
शुभेच्छा द्याव्या. अजितरावजी वडगावकर, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव यांना विनंती करतो आपण शुभेच्छा द्याव्या.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा हे वर्ष 750वं.
संत श्रेष्ठ ज्ञानियांचा राजा संत ज्ञानेश्वर
वारकऱ्यांचे तांबे पायी वाळतच निघाले. आलेल्या सर्व माऊली भक्तांचे कळस ग्रामस्थांच्या वतीने व सतीश भाऊ मस्केच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. संत शिरोमणी ज्ञानाचा राजा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या आळंदी ते देहू, आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या
सौभाग्यवती, त्याचप्रमाणे आपल्या विश्वविद्यालय समाजसेविका मीनाक्षीताई मुखे यांना मी विनंती करतो की आपण प्रत्येक मुलाच्या मनामध्ये आणि पुढच्या पिढीमध्ये राहिला पाहिजे या उद्देशाने आपण हा उपक्रम राबवत आहोत. आपण ज्याची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहोत असं कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बोला ज्ञानेश्वर महाराज की. हात वर, हात वर. बोला ज्ञानेश्वर महाराज की. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. जे आवाज देणार नाही किंवा हात वर करणार नाही त्यांना माऊली प्रसन्न होणार नाही. बोला संत ज्ञानेश्वर महाराज की. संत ज्ञानेश्वर महाराज की. माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
हा आहे ना तुमचं बरोबर. थोडं थोडं.
समवेत आलेल्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत. आपण सर्वांनी मिळून माऊलींचं दर्शन घेतलेलं आहे. निश्चितच माऊलींचा कृपाआशीर्वाद आपणा सर्वांवरती राहणार आहे. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपण अत्यंत शिस्तीमध्ये माऊलींचं दर्शन घेतलेलं आहे.
लय घाण पडलं. कोण पडलं? ते तर तुटलं सगळं.
कोण सांगितलं होतं मध्ये जायला?
तोडलं ना.
आपला उत्साह फेसबुकला.
तिथंच व्हिडिओ घेतो ना.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.